नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि सोबतच एक उपायसुद्धा सांगणार आहे. देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. बरेच लोक देवांना अंघोळ घातल्यानंतरनं जे पाणी निघतं ते तुळशीला अर्पण करत असतात, परंतु हे पाणी तुळशीला अर्पण केलं जात नाही. तर हे पाणी कुठे अर्पण केलं जातं त्याच पाण्याचा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच आपण कितीही devpooja किंवा पूजापाठ करूनही आपल्या घराला दोष लागतो, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही आणि आपल्याला देवपूजेचं फळही प्राप्त होत नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत, त्याचबरोबर असा कोणता उपाय आपल्याला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरातील महत्त्वाचे जे स्थान आहे ते म्हणजे आपले देवघर आहे. आपल्या देवघरामध्ये विविध देवी देवतांच्या मूर्त्या असतात आणि घरातील व्यक्ती हा देवघरामधील पूजा अर्चना मनोभावेने करीत असतात. आपल्या काही अडचणी असतील किंवा आपले जीवन हे सुखासमाधानाचे राहावे यासाठी मनोभावेने प्रार्थनासुद्धा करत असतात. परंतु काही वेळेस आपण devpooja म्हणजेच दररोज पूजा करून देखील आपल्याला इच्छित फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्या मनात येते की आपण एवढे देवांचे करतो तरी देखील आपल्या घरामध्ये सुख शांती का लाभत नाही आणि अडचणी येत असतात. तर आपण जी devpooja करत असतो, पूजापाठ करत असतो, ते करत असताना आपल्या चुकां काही चुका होतात आणि या चुकांमुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी या येत असतात आणि देवपूजेचे फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे devpooja करण्याची वेळ कोणती असावी. तर पहा, devpooja करण्याची वेळ जी आहे तर ती तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. दुपारची जी बारा ते चारची जी वेळ असते या वेळेमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही. इतर वेळी आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत देवांना स्नान घालू शकतो, आपली पूजापाठ जी आहे तर तो आपण करू शकतो. परंतु devpooja करण्याचा जो सगळ्यात चांगला शुभ जो टाईम मानला जातो तो म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती. जर आपण सकाळी उठल्यानंतरनं नऊ वाजण्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये जर पूजा केली तर ती चांगलं फळ आपल्याला देऊन जात असते.
कारण devpooja करत असताना कधीही आपल्या मनामध्ये कोणतेही वेगळे विचार यायला नको, मग ते चांगले असेल किंवा वाईट विचार असतील, परंतु मन हे नेहमी शांत ठेवून देवाचं नामस्मरण करून जर आपण devpooja जर केली तर आपलं लक्ष जे आहे तर ते देवपूजेकडेच केंद्रित होत असतं आणि आपण जी पूजा करत असतो ती पूजा यशस्वी होत असते आणि त्या पूजेचं सुद्धा फळ आपल्याला प्राप्त होत असतं. बऱ्याच वेळा सकाळी उठल्यानंतर ना आपण आपल्या घरातली कामं चालू करत असतो आणि अशा वेळी इकडचे तिकडचे भरपूर असे विचार आपल्या मनामध्ये येत असतात. आपल्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये अशा काहीतरी गोष्टी या नेहमीच घडत असतात आणि या गोष्टी आपण घडल्यानंतरनं आपण devpooja करायला गेलो तर त्या गोष्टी आपल्या मनामध्ये येत असतात आणि आपण जी devpooja करत असतो त्या देवपूजेकडे आपलं लक्ष नसतं, आपण फक्त कृती करत असतो, परंतु देवांबद्दल आपल्या मनामध्ये कुठलेही जप किंवा मंत्र आपण न करता फक्त विचार आपल्या मनामध्ये असतात. यामुळे आपलं मन हे सकारात्मक होऊन जर आपण पूजा केली तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत असतं. म्हणून सकाळी उठल्यानंतरनं स्नान करून लगेच devpooja केली तर ते अतिशय उत्तम मानली जाते. तसेच पहा, आपल्याला देवांना अंघोळ घालताना किंवा पूजापाठ करताना कोणत्या चुका या आवर्जून टाळायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच जण devpooja करून झाल्यानंतर, देवांना स्नान करून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करतात आणि अगरबत्ती लावतात, परंतु हे चुकीचं आहे. देवांना अंघोळ घालण्याच्या अगोदरच आपल्याला दिवा अगरबत्ती ही प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतरच देवपूजेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या जे देवघर असतं त्या देवघरापेक्षा आपली जी हाईट असते तर ती उंच नसावी. पूजा पाठ करताना त्या देवघराच्या खाली आपली हाईट असावी, अशा पद्धतीनेच आपलं देवघर हे असावं. त्याचबरोबर बघा, आपण जी devpooja करतो, devpooja करत असताना खाली काहीतरी आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसूनच आपल्याला devpooja करायची आहे. तर हे आसन का घ्यायचं आहे? आपण जी पण पूजापाठ करतो तर ही पूजापाठ जर आपण आसन घेतलं नाही तर ती धरणी मातेला समर्पित असते आणि यामुळे आपल्याला कोणत्याही पूजेचं फळ हे प्राप्त होत नाही. म्हणून नेहमी कोणतीही पूजा छोटी मोठी असो ती करत असताना आसन घ्यायचं, आसनावरतीच बसायचं आणि मग ही पूजा करायची आहे. आता बऱ्याच वेळा होतं काय, आपण जी devpooja करण्यासाठी जे आसन घेतो ते आपण इतर वेळीही जेवताना वापरत असतो किंवा आपल्या घरी कोणी एखादा व्यक्ती आला, पाहुणा आला तर त्यालाही आपण देत असतो. परंतु देवपूजेचं जे आसन असतं, आपण ज्यावरती बसतो तर त्या आसन जे आहेत ना ते कधीही इतर कामांसाठी वापरायचं नाही. जसे की जेवताना किंवा कोणी पाहुणे आले तर ते आसन आपल्याला वापरायचं नाही, ते फक्त आपल्या देवपूजेसाठीच वापरायचं आहे. म्हणून आपली पूजा करून झाली की व्यवस्थित घडी घालून ते आपल्या साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून ते त्याचा कोणी वापर करणार नाही.
जर हे आसन आपण इतर ठिकाणी बसण्यासाठी वापरलं त्याचं पावित्र्य जे असतं ते राखलं जात नाही आणि पूजेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर बघा, आपण देवघरातील ज्या मूर्ती असतात त्या आपण मूर्ती एका तामणामध्ये सर्व मूर्त्या ठेवतो आणि वरून पाणी घालत असतो, म्हणजे सगळ्या देवतांना एकाच वेळी आपण आंघोळ घालत असतो. परंतु हे एकदम चुकीचे आहे, म्हणजेच ही आंघोळ घालण्याची पद्धतच अत्यंत चुकीची आहे. कारण यामुळे एका मूर्तीवर जर आपण पाणी घालत असतो त्यावेळेस त्याचे जे शिंतोडे असतात, जे थेंब असतात ते दुसऱ्या मूर्तींवरती उडत असतात, मग ते उष्टे पाणी आंघोळ घातल्यासारखे होत असते. त्यामुळे अशा पद्धतीने आंघोळ आपल्याला अजिबात घालायची नाही. तर पहिल्यांदा तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा तुम्ही एक ताट घेतलं तरीही चालेल. यानंतर एक एक मूर्ती एक मूर्ती तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, डाव्या हाताने त्या मूर्तीवरती पाणी ओतायचं आहे, त्या मूर्तीला आंघोळ घालायची आहे, स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्या देवांना आंघोळ घालायची आहे. यामुळे हे पाण्याचे शिंतोडे जे आहे ते एकमेका एकमेकांच्या मूर्तीवरती उडणार नाही आणि ही चूक सुद्धा आपल्याकडनं होणार नाही. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो, आंघोळ घातल्यानंतर ना देव आपण तसेच देवघरामध्ये ठेवतो, असं चुकूनही करायचं नाही. एक चांगला देवांना स्वच्छ करण्यासाठी रुमाल किंवा नॅपकिन जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. देवांच्या मूर्त्या स्वच्छ आंघोळ घातल्यानंतर पुसायच्या आहे आणि मगच देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. जर आपण तशाच मूर्त्या ठेवल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपल्याकडनं या चुका होतात आणि म्हणूनच आपल्या घराला दोष हा लागत असतो. ज्या प्रकारे आपण स्नान हे कोमट पाण्याने करतो त्याच प्रकारे तुम्ही देवांना अंघोळसुद्धा कोमट पाण्याने घालू शकतात. तसेच बघा, आता देवपूजेला पाणी कोणतं वापरायचं, तर devpooja ला पाणी नेहमी स्वच्छ पाणी वापरायचं असतं. म्हणजे आपण बऱ्याच वेळा बघा इतर कुठलं बेसिन असेल तिथून पाणी घेतो किंवा टाकीतून पाणी घेतो किंवा साचलेलं पाणी जे असतं ते आपण आपल्या घरामधलं घेत असतो. परंतु देवांना अंघोळ घालण्यासाठी नेहमी चांगलं आणि फ्रेश शुद्ध पाणी असावं. यासाठी जर तुमच्याकडे नेहमी सकाळच्या वेळेत पाणी येत असेल तर ते तुम्ही घेऊ शकता देवपूजेसाठी. त्याचबरोबर बघा, आता सगळ्यांकडे जे सिटीमध्ये राहतात त्यांच्याकडे नेहमी पाणी येत नाही. अशा वेळी तुमच्याकडे जे पाणी सकाळी ज्या दिवशी येत असेल त्या दिवशी तुम्ही थोडंसं बॉटलमध्ये पाणी काढून साईडला ठेवायचं आहे आणि ते पूजेसाठी तुम्हाला वापरायचं आहे. यानंतर बघा, देवांना अंघोळ घातलेले जे पाणी असतं त्या पाण्याचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण अंघोळ घातल्यानंतरनं जे पाणी असतं ते पाणी आपण तुळशीला अर्पण करत असतो, परंतु चुकूनही हे पाणी तुळशीला घालायचं नाही. यामुळे सगळ्यात मोठा दोष आपल्या घराला आपल्याला लागत असतो. तुळस ही खूपच पवित्र मान मानली गेलेली आहे.
तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे हे पाणी चुकूनही आपल्याला तुळशीला हे पाणी अर्पण करायचं नाही. मग हे पाणी कुठे अर्पण करायचं, तर हे पाणी आपण देवतांना जी फुलं अर्पण करतो, जी फुलं झाडे आपल्याकडे असतील तर त्या फुलांच्या झाडाला आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. मग गुलाब असेल, जास्वंद असेल, जाईजुई असेल, जे पण फुलांची झाडं असेल तर त्या फुलांच्या झाडांना हे पाणी तुम्ही अर्पण करू शकतात. त्याचबरोबर तुळशीप्रमाणे आपल्या घरामध्ये शमीचं झाड असेल, बेलाचं झाड असेल तर या झाडांना सुद्धा हे पाणी आपल्या अर्पण करायचं नाहीत, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत ते शास्त्रामध्ये त्यांना देवताचं रूप मानलं जातं. यामुळे चुकूनही हे जे पाणी आहे तर हे कोणत्याही सांगितल्याप्रमाणे या झाडांना अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये काही वारंवार अडचणी येत असेल, भांडणं होत असेल, कलह होत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आजारपण आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं असेल, विवाह जुळत नसेल, तर यासारख्या ज्या गोष्टी असतात आपल्या घरामध्ये घडतात, तर ते आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर यामुळे या गोष्टी घडत असतात. यासाठी मग तुम्हाला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे देवांना अंघोळ घातल्यानंतरनं जे पाणी निघतं तर ते पाणी तुम्ही तुमच्या घराच्या छतावर तुम्हाला फेकायचं आहे. आता तुमचं घर जर मोठा बंगलो नसेल, एकदम छोटं घर आहे, तुम्हाला इझी ते पाणी फेकता येत असेल तर तुम्ही ते पाणी तुमच्या घरावर फेकायचं आहे. त्याचबरोबर तुमचं टेरेस असेल तर तुम्ही टेरेसवर सुद्धा हे पाणी फेकू शकतात. यामुळे सुद्धा आपल्या घरातल्या अडचणी या दूर होतात. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही देवांना अंघोळ घातल्यानंतरनं जे पाणी असतं त्या पाण्याचा अशा प्रकारे तुम्ही उपाय हे करू शकतात. त्याचबरोबर बघा, कधीही devpooja करत असताना मनात कोणतेही वाईट विचार येणार नाहीत याची अवश्य आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व विधिवत आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही devpooja केली तर यामुळे तुम्हाला पूजेचे इच्छित फळ हे प्राप्त होईल. देवी देवता आपली सर्व पूजा स्वीकारतील, तसेच ते आपल्यावरती प्रसन्न देखील होतील. तर पहा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.